लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी आहे ती ई के वाय सी सध्या सुरळीतपणे सुरू आहे. एका क्लिकमध्ये अर्थातच सेकंदामध्ये एका ही के वाय सी पूर्ण होत आहे. एका कुटुंबातील एक अविवाहित आणि एक विवाहित असा जो क्रायटेरिया आहे यामध्ये आता एक मोठा पेच निर्माण झाला आहे, ज्यामध्ये दोन बहिणी अविवाहित असतील तर यापैकी जी प्रथम के वाय सी करेल याच बहिणीला अर्थातच याच लाभार्थीला हा लाभ मिळणार आहे. तर जी दुसरी सासू किंवा सून असेल किंवा सासू सून आणि दोन सुना असतील, अर्थातच दोन सुना आणि एक सासू, या तिघींपैकी जी पहिली के वाय सी करेल या महिलेलाच या ठिकाणी लाभ मिळणार आहे. तर या ठिकाणी जो काही मोठा कौटुंबिक असा प्रश्न आहे तो प्रश्न या ठिकाणी निर्माण होताना दिसतोय. या के वाय सी अंतर्गत जे काही के वाय सी करणारे आहेत, अर्थातच ई के वाय सी करणारे महाई सेवा असेल किंवा नेट कॅफे असेल, यांच्यावरती सुद्धा या ठिकाणी एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तो म्हणजे अगोदर के वाय सी कोणाची करायची आणि जर केली तर यामध्ये दुसरी जी के वाय सी करताना कौटुंबिक वाद असतील ते आपल्यापर्यंत येऊ शकतात. या अगोदरसुद्धा लाडकी बहीण योजनेअंतर्गत जो काही सर्वे होता हा सर्वे अंगणवाडी सेविकांवरती आला होता आणि या प्रश्न जो होता हा जो काही तक्रारी होत्या सासू सुनांच्या वादाच्या या त्यांच्यापर्यंत येत होत्या, म्हणून या ठिकाणी अंगणवाडी महिलांनी या सर्वेला नकार दिला होता. यानंतर कोणत्या माध्यमातून असं सांगता येत नाही, परंतु सरकारने हा सर्वे पूर्ण केलेला होता. कदाचित एजन्सी असू शकते किंवा इतर काही स्टाफ असू शकतो महिला तसेच बाल कल्याण विभागामार्फत. तर या सर्व गोष्टीनंतर हा दोन मुद्दे झालेले आहेत आणि तिसरा मुद्दा म्हणजे ज्या महिला विभक्त राहतात, अर्थातच त्या डिवॉर्सडसुद्धा असू शकतात किंवा त्या विधूरसुद्धा असू शकतात, यांनासुद्धा या ठिकाणी एक नवीनच प्रश्न पडलेला आहे की जो पतीचा किंवा वडिलांचा आधार नंबरचा ओ टी पी आहे तो नक्की कोणाकडून घ्यायचा, कारण या ठिकाणी जो काही O T P second O T P जातोय तो हा दोन्ही ऑप्शन आहेत यापैकीच जातोय. आणि जर महिला कौटुंबिक वादातून एकटी राहत असेल तर तिचा पती आहे तो ओ टी पी देणारच नाही अर्थातच. त्याचबरोबर जी काही विधूर महिला असेल किंवा पती हयातच नसेल किंवा वडीलसुद्धा हयात नसतील यांनासुद्धा या ठिकाणी ओ टी पी या गोष्टीचा एक समस्या निर्माण होत आहे. आणि याकडे तसं बघायला गेलं तर महिला आणि बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी, त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीसुद्धा कोणत्याही प्रकारचं अजूनसुद्धा काही भाष्य केलेलं नाही किंवा जी आरसुद्धा आलेलं नाही. साधारणपणे पंधरा दिवसांची मुदत ही जे काही पूरग्रस्त आहेत महिला यांच्यासाठी वाढवून देण्याचा एक निर्णय घेतला होता, परंतु जी काही मूळ समस्या आहे ती म्हणजे जी के वाय सी आहे, या के वाय सीला विधूर किंवा विभक्त राहणाऱ्या महिला आहेत ज्यांचे पती किंवा वडील हयातसुद्धा नाहीत, अशा महिलांवरती जो काही प्रश्न अडकलेला आहे या प्रश्नावरती अजूनही सरकारने कोणत्याही प्रकारची जी आर किंवा नियमावली जारी करण्यात आलेली नाही आणि कदाचित येणारही नाही अशी शक्यता आहे. कारण यामध्ये आता बघितलं तर नोव्हेंबर महिना हा आता काही दिवसात सुरूच होईल आणि अगोदरच या ठिकाणी सर्व्हर डाऊनचा इश्यू होता आणि आता मात्र हे दिवस कमी होत चाललेले आहेत. एक महिन्यामध्ये जेवढ्या महिला या के वाय सी पूर्ण करतील एवढ्याच महिला फक्त पात्र राहतील. परंतु या ठिकाणी जे कुटुंबातील जो काही ओ टी पी आहे, ओ टी पी हा पतीच्या किंवा वडिलांच्या मोबाईलवरती जातोय. त्याचबरोबर विवाहित आणि अविवाहित अशा या क्रायटेरियामध्ये प्रथम महिला लाभार्थी. सर्व गोष्टींचा आढावा घेतला तर आपल्याला शासनाकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ई के वाय सीमध्ये या समस्या येत आहेत आणि या समस्यावरती नक्कीच शासनाने काहीतरी तोडगा काढावा असं सर्वांनाच वाटत असेल तर नक्कीच आपण सुद्धा सर्व आपले जे काही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म माध्यम आहेत यावरून आपल्या मंत्री अदिती तटकरे असतील किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील यांना नक्की आपण आपली कमेंट किंवा आपला जो काही समस्या आहेत या समस्या नोंदवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून जास्तीत जास्त या प्रश्नांवरती भर पडेल आणि सरकारकडून सुद्धा काहीतरी यावरती तोडगा निघू शकेल. बाकी तुम्हाला सुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात काही माहिती हवी असल्यास कमेंटमध्ये नक्की लिहा.